जळगाव महानगरपालिका निवडणुकीमध्ये कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये आणि निवडणुकीमध्ये कुठलाही गैरप्रकार घडू नये यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आले आहे. यामध्ये नव्वद पोलीस अधिकाऱ्यांसह शंभर ते दोनशे कर्मचारी घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाच्या वतीने आवश्यक उपाययोजना हाती घेण्यात आल्या. यामध्ये उपद्रवींवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यासह काही जणांना जिल्ह्याबाहेर पाठवण्यात आले आहे. निवडणूक प्रक्रियेदरम्यान कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी हा बंदोबस्त करण्यात आलाय. महानगरपालिका निवडणुकीसाठी नऊ पोलीस उपनिरीक्षक तसेच एकवीस पोलीस निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिवाय पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक या घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. दोनशे एकावन्न जणांचे शस्त्र जमा केले जात आहे. तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शस्त्र परवानाधारक व्यक्तींकडून शस्त्र जमा करण्यात आले आहे. शिवाय कलम एकशे एकोणपन्नास अन्वये एकशे पन्नास जणांना नोटीस बजावण्यात आली आहे आणि एकसष्ट जणांना नोटीस बजावण्यात आली आहे. पोलीस उपअधीक्षक, नऊ पोलीस निरीक्षक, एकवीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, साठ पुरुष अंमलदार, दोन हजार सतरा महिला अंमलदार, एकशे सदतीस दंगा नियंत्रण पथक, आठ शीत प्रतिसाद दल, दोन एस आर पी कंपनी, एक होमगार्ड, अकराशे असा निवडणूक अधिकाऱ्यांच्या आदेशाने जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर रामेश्वर रेड्डी यांनी निवडणुकीचा बंदोबस्त ठेवला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.